आधी आज काय आहे रे? दादाचा बर्थडे आहे ना? हा दादा, दादाला विश करा, हॅपी बर्थडे म्हणा, सेकंड द्या दादा, हॅपी बर्थडे. एक फ्लाइंग किसी द्या, एक फ्लाइंग किसी द्या, तू दे फ्लाइंग किसी दे, तू दे, तू दे, दे ग, दे दे की पहिले. नाही लाजतोय बाळा, म्हणजे व्हिडिओ करायला लागले की लाजतोय लगेच, हाय ना तू? एक फ्लाइंग किसी दे की, एक तू दे दादा. <laughs> दादा.
हाय हॅलो नमस्ते, मिसेस फौजी वर्ल्डच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आहे बावीस सप्टेंबर, तर आज आहे आयुषचा बर्थडे. तर आयुषचा आठवा वाढदिवस आहे आज. सो त्यामुळे मग आता आम्ही चाललो आहे चामुंडा माता मंदिरमध्ये.
आलो आम्ही मंदिरमध्ये आता चामुंडा मातेच्या. चला आदो, जय बाप्पा करायचं. आदो आमचा लाईन लागा, जा की, जा की सोनू लवकर बाळा, चल तू ये की, चल ये की. अरे तिथं उभा राहा की. जय माता.
तुझं गरीब माणसाला द्यायचं.
घे दोन्ही हातात
तर चामुंडा माता मंदिर कुठं आहे आणि त्याचा इतिहास आणि ते कसं कसं आहे सगळं मी डिटेलमध्ये ब्लॉग आहे आपला, आपल्या चॅनलवर मी अगोदरच शेअर केले.
धर. ते येत आहे का
आणि आज आयुषचा बर्थडे होता, भाऊजी अचानकच म्हणाले चला आता वेळ आहे तर आपण जाऊया सकाळी सकाळी मंदिरमध्ये, भरपूर दिवस झाले गेलो नव्हतो म्हणून.
इकडे ये, इथं उभा राहा,
त्यामुळे मग आता आम्ही आलो आहे, म्हणलं व्लॉगमध्ये पण ॲड करूया म्हणून मग मी छोटासा क्लिप घेते इथं.
इथे इथेच उभा राहा की कोपऱ्यात. हा तसं सोडतो.
तर आता दर्शन करून झाले आमचं.
तर मंदिरमध्ये प्रसाद चालू होता, त्यामुळे आता आम्ही प्रसाद घेतो. तर चला आता मग त्याच्यानंतर मग घरी जाणार, घरी गेल्यानंतर ब्लॉग कंटिन्यू करूया, है ना आधी? हां, आधी कसा बसलाय. तर पुरी आहे, शिरा आहे आणि डाळ आहे का काय, भाजी काय. तर आता आम्ही आलो मंदिरमध्ये जाऊन आणि इथे गेटच्या बाहेर आलो आणि गाडी अचानकच बंद पडली, काय माहीत काय झालं, आजच्या दिवशीच बंद पडायची होती तिला पण. त्यामुळे मग आता फौजी गेलेत गाडी घेऊन गॅरेजमध्ये आणि आयुषची रजिस्टर पण आणायची एका फ्रेंडकडे, त्याच्याकडेच राहिली. उद्या पेपर आहे ई व्ही एस आणि ई व्ही एसचीच रजिस्टर त्याच्याकडे राहिली.
तर असे प्रॉब्लेम्स येत आहेत. तर आता आम्ही जातो घरी, तिथे थांबण्यात काय अर्थ नाही, म्हटलं ते जाऊन घेऊन येतील, तोपर्यंत आम्ही घरी जाऊन काम करतो पटपट सगळं. चल है ना आयुष. तर आता वाजले साडेचार आणि मला बनवायची पावभाजी. तर साधारण पंधरा वीस लोक होतील म्हणजे पोरांना धरून, तर मुलांना पण मी हेच देणार आता, वेगळं आणि काय बनवू. तर इथे दीड किलो बटाटे आणले होते, त्याच्यातले दोन बटाटे मी काढून घेतले कारण मला जास्त वाटला वाटले म्हणून, मोठ्या साईजचे बटाटे होते, लवकर उकडायसाठी मी कट करून घेतलेले. आणि आता याला मॅश करून घेते. इथं आहे अद्रक, लसूण, मिरची आणि कांद्याची पेस्ट आणि ही आहे टोमॅटोची पेस्ट. तर साधारण पाच टोमॅटो घेतले होते आणि पाच मोठे कांदे घेतले होते. तर एवढी पेस्ट, डबा मोठा आहे त्यामुळे तुम्हाला थोडंसं कमी वाटू शकतं, पण हे भरपूर आहे. आणि इथे आहे फ्लावर, मी उकडून म्हणजे शिजवून परत मॅश करून घेतलं, अजून थोडंसं मॅश करायचं आहे पण नंतर मी करून घेईन. आणि आता हे सगळ्यात आधी बटाटे मॅश करून घेते. इथे मिरची पावडर मी हिरवी मिरची पण घातली आणि मुलं पण खाणार आहे, त्यामुळे साधारण दोन अडीच चमचे मी आपली जी घरची चटणी असते ती घेतली. इथे नमक आणि थोडंसं जिरं. तर तुम्ही म्हणाल आता जिरं घालत नाहीत पावभाजीत, घालतात की नाही मला माहीत पण नाही, मी कधीच व्हिडिओ बघितला नाही, कारण मी जशी पहिल्यापासून बनवते तशीच बनवणार आहे. आणि ते पावभाजी मसालाचं, तर जास्त मसाला मला नाही आवडत पावभाजीमध्ये, तर बेसिकच खूप छान लागते. तरी पण मी दोन पॅकेट आणले कारण जास्त बनवायचेत म्हणून, तर दोन पॅ पॅकेट आणलेत. आणि ते साधारण दोन ते दोन पळीला थोडंसं जास्तच होईल. तेल घेतले, इथे शेंगदाण्याचं तेल घेतले, सरसोचं तेल संपले, आता फौजी सामान नाही गेलेत, पण ते येऊपर्यंत वाट बघण्यापेक्षा म्हणलं तर काल कॅन्टीन बंद होतं त्यामुळे मग आता म्हणलं की आपण बनवूया. तर हळद पण फौजी आले तर बरं होईल, हळद पण थोडीशीच आहे. हळद म्हणजे मी डायरेक्ट टाकते, आता काही काढून घेतली नाही. चला आता सगळ्यात आधी मी पावभाजी बनवून घेते आणि त्याच्यानंतर मग बाकी पण आवरायचं आहे सगळं. सगळ्यात आधी इथं मी ह्याच्यातच ना बटाटे मॅश करून घेते, व्यवस्थित येतं मॅश करता म्हणून. तर मी दोन वेळा कुकर लावला, बटाट्याचा वेगळा लावला आणि फ्लावरचा वेगळा लावला. मग नाहीतर मग एकत्र लावण्यासाठी काय करायचं लागलं असतं मला, बटाट्याच्या साली काढून परत कट करून परत लावायला लागला असता. म्हणून म्हणलं की मी असं पण दोन वेळा लावायला लागलाच असता जास्त बटाटे, म्हणून मग मी एक किलो अगोदर शिजवून घेतले आणि मग थोडेसे एक दोन चार बटाटे म्हणजे मोठ्या साईजचे होते ना, थोडेसे बटाटे आणि मग फ्लावर परत उकडून घेतला. आता पटकन मॅश करून घेते, तेल पण आपलं गरम होते. अगोदर सगळी तयारी करून मी सगळा पसारा आवरून भांडी वगैरे घासून घेतली, म्हणजे काम करायला पटपट म्हणजे होतं, व्यवस्थित येतं म्हणून मग मी सगळा पसारा अगोदर आवरून घेतला, कचरा वगैरे भरला आणि मग आता क्लीन करून आता बनवायला घेते. चला आता झाले, मी मोठं मोठंच मॅश केले कारण आपण पावभाजी परत पण म्हणजे बनवताना पण करतोच मॅश.
तर आता मी अजून ट्रायपॉड काढला नाही, त्यामुळे हातानेच करते. तर आता मी व्हिडिओ स्टॉप करते आणि आता पावभाजी बनवून घेते. पावभाजीचा ऑलरेडी व्हिडिओ आहे, मी फक्त प्रमाण म्हणजे जास्त प्रमाणात बनवते त्यामुळे प्रमाण सांगितलं तुम्हाला. तर ऑलरेडी आहे व्हिडिओ, खूप छान व्हिडिओ आहे एकदम डिटेलमध्ये, तो नक्की चॅनलवरती जाऊन तुम्ही बघू शकता. लिंक मी देतेच डिस्क्रिप्शनमध्ये किंवा मग पिन कमेंटमध्ये देते, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला शोधायला अवघड जाईल. चला तर आता एका शेजारच्या दीदीकडे मी एक पातेलं आणलं आहे मोठं, कारण मला माझ्याकडे एवढी काही मोठी भांडी नाहीत, त्यामुळं साधारण एक लिटरभर पाणी अंदाजेच ओतले मी. गरम हा हा छान कलर आला आहे आणि मस्त मसाला सगळा टाकून मी थोडंसं पाणी टाकून पण शिजवून थोडंसं घेतले
मला माझं बॉक्सच दे.
आणि हे मॅश करून झालेलं आहे, मिक्स करून सगळं. मी अजून थोडंसं पाणी ओतलं होतं, एक ग्लास एक्स्ट्रा, एक लि सव्वा लिटर पाणी ओतले आणि परत लागलं तर अजून गरम करून ओतायला येईल. आणि कढईत पण थोडंसं ओता ओतायचंच आहे. तर आता एवढी भाजी मी बनवली आहे, तर एवढी पुरेल कारण पातेलं मोठं आहे. आणि तर कलर पण खूप छान आला आहे, I hope taste पण छान असेल. चला आता आम्ही बाकी थोडासा आराम करते मी, थोडा वेळ बसते आणि मग बाकीची पण तयारी करायची. आता फौजी जातील केक वगैरे आणायला, ते अजून आणलं नाही सामान. चला आता चाललंय चेस खेळायचं. <laughs> आयुष, आधी आणि आयुषचं पप्पा आहे ना. आयुष,
हा, आता घेतलं तर
आयुषला जिंकवायचं चाललंय वाटतं आज. पप्पा काही लक्ष देऊन झालेत गेम मध्ये. ए आयुष <laughs>
मग खेळा ना, खेळा.
चला खेळा आता, आम्ही जाऊन येतो.
चला आता आठ वाजत आलेत आणि बड्डेची सगळी तयारी झाली. फौजींना यायला थोडासा वेळ झाला, आयुष पण गेला होता, त्यामुळे मग आयुषची आल्यानंतर चेंज वगैरे करून तयारी करूपर्यंत थोडासा वेट केला, म्हणजे वेळ झाला. आणि हे भैया पण अजून आले नव्हते, ऑफिसमध्येच होते, त्यामुळे थोडंसं लेट झाला आहे. चला काही हरकत नाही, छान बड्डेची तयारी झालेली आहे. आणि तुम्ही म्हणाल की सकाळी मंदिरमध्ये जाताना हाच ड्रेस घातला होता, परत तोच घातला, तर मी साडी नेसणार होती म्हणून मी हा ड्रेस सकाळी घातला होता. पण झालं असं, फौजी म्हणले की हाच ड्रेस आत्ता पण घाल, तर ऑफिसमधले पण सगळे येणार आहेत ना, त्यामुळे मग साडी वगैरे असलं काय नको. आणि साड्या माझ्याकडे जास्त नाहीत, त्यामुळे मग तेच तेच सारखं होतं, त्यामुळे नको म्हणले. त्यामुळे चला तर मग आता बड्डे करून घेतो आम्ही सेलिब्रेशन आमच्या आयुषच्या बड्डेचं. तर आता सगळ्यात आधी मी औक्षण करून घेते, तिलक वगैरे करून घेते. आणि सोन्याने पण ओवाळतात ना, म्हणून मग सोन्याची अंगठी पण घेतली मी ओवाळण्यासाठी. तर अगोदर आता त्या दीदी आणि मी सगळे ओवाळून घेतो आणि त्याच्यानंतर मग केक कटिंग.
दोनों को आरती उतार दी, धीरे से देख लो, एक दावत मार दी, एक दावत मार दी हमारी।
तर ना फौजी, मेजर भैया आणि पाठक भैया एकाच ऑफिसमध्ये एकत्र काम करतात आणि त्यांची मग चेष्टा मस्करी सगळ्यांची चालू असते, तिघांची पण. तिघं पण एकमेकांना एकदम फ्रीली म्हणजे चेष्टा मस्करी करतात आणि सगळं डिट- म्हणजे सगळं माहिती असतं सगळ्यांचं. त्यामुळे थोडंसं म्हणजे तुम्हाला ऑड वाटेल हे असं म्हणले तर असं काही आम्ही एवढं सिरियसली घेत नाही. चला तर त्यांची चेष्टा मस्करी चाललेलीच असते तिघांची पण.
हाँ चला,
वो लकड़ी वाला लाया था ना चाकू.
लकड़ी वाला है नहीं, रुक, पहले आपकी का लगा
इसे काटो तो इसे लगेगा ना, मतलब इसे अंगूठे से लगे किससे लगे?
नहीं नहीं नहीं, कहीं से भी लगा दो आप, जिस जो हाँ
हाँ चलेगा, आंगुली से भी चलेगा. आंगुली से चलेगा. हाँ हाँ,
ठीक है ना, अंगूठे से।
अंगूठी से ही लगता है। हाँ
तर हे मेजर भैया आहेत. तर यांना म्हणजे सगळे मेजरच म्हणतात, म्हणून आम्ही पण ते मेजर भैया असंच म्हणतो.
आप आप दीपक को भी लगा दो,
तर हे फौजींच्या ऑफिसमधले आहेत. तर यांच्या फॅमिली म्हणजे मॅडम आले नाहीत, म्हणजे थोड्या वेळाने येणार आहेत, तोपर्यंत म्हणले की बड्डे करून घेऊया.
शक्कर लगा दो इसमें शक्कर।
तर आणि सगळ्यात महत्त्वाचं बघा, हे मुस्लिम आहेत, पण यांना पण आपलं म्हणजे आहे आस म्हणजे असं एक टीका वगैरे त्यांनी लावला, स्वतःहून येऊन लावला. आणि ह्यांना तर तुम्हाला मा म्हणजे तुम्ही ओळखतच असाल, जेव्हा खाटूश्यामला गेलतो ते यांच्यासोबतच गेलो होतो आम्ही, तेव्हा मी सगळ्यांची ओळख करून घेतली दिली होती. तरी पण आणखीन एकदा सांगते, हे हे आहेत पाठक भैया, हे एम पीचे आहेत आणि त्यांची फॅमिली पूजा दिदी, परी आणि सिया. तर मोठी मुलगी नव्हती आली कारण त्याच्या घरी पाहुणे आले होते म्हणून नाही आली.
है ही नहीं, मैं दो बार आके गई।
तर हे सगळे आहेत आणि आयुषची फ्रेंड एवढीच होती, जास्त पण लोक नव्हते, साधारण वीस वीस ब बावीस लोक होते बस
पूरा
आ
बात ना
एवढेच.
जाओ आ जाओ सभी बच्चे, आ जाओ आ जाओ सभी बच्चे।
इसमें आ रहा है कैंडल।
आ जाओ
बेटा तुम तुम लगाओ
उसको रहने
बेटा, सब लोग आओ सामने
टीका,
दो, हटो हटो,
आओ,
तुम लगाओ टीका।
मत करो मत करो, लग जाएगा उसी में, है ना?
आ जाओ, करो तुम लोग भी लगाओ।
ऐसे कैसे ही बाद में बाहर रख दो, पीछे में बुझाते नहीं है। हम पहले हाँ बुझा बस उसको लग जाएगा।
बस उसी को लगाओ।
हैप्पी बर्थडे आयुष बेटा, खूब जियो, खूब आगे बढ़ो, खूब पढ़ो, खूब लिखो।
वो भी निकाल दो।
तुम भी लगा दो टीका।
लगाना लगा
<laughs> हाँ लगा दो बेटा, लगा दो, लगा दो आयुष को, आयुष को लगा दो बेटा, बहुत आशीर्वाद मिलेगा तुम्हारा।
हाथ में हाथ ना ना ना, ऐसे कैसे रख
लगा दो, तुम भी लगा दो बेटा।
बुझाना मत, ऐसे रख। सी नैपकिन लिए थे, कहाँ रखती है? चलो भाई केक काटो।
घे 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 दीपा ये.
आज उसको बुलाओ, मम्मी बुलाओ
आओ अरे छोड़ो उसको,
बोला मम्मी को।
पाठक पवार, तुम भी तीनों लोग हाथ में पकड़ना उसको भी
हाँ हाँ
चल रहे हैं ना।
लेकर।
Happy birthday to you, happy birthday dear Ayush, Happy birthday to you.
अरे भैया का बर्थडे है ना।
खिला दो मम्मा को, मम्मा को केक खिला
काप
खिलाओ मम्मी पापा खिलाओ तुमने.
दो.
अरे ये मिल्क केक ये करना पड़ेगा, स्पून लाना
कोई बात, थोड़ा सा खिला दो उसको,
ऐसे ही खिला दो थोड़ा।
पड़ेगा, लाना
ऐसे खिला दो, हाँ ऐसे खिला दो,
हाथ से दे दो, हाथ से खिलाओ, कोई बात नहीं, थोड़ा
पड़ेगा,
हाथ से खिला दो, खिला दो,
चखा दो. तुम भी लो बेटा, लो थोड़ा सा हाथ से
आइस केक ये पिघल गया.
मम्मा को खिला दो
रख के रख.
स्पून लेके आना.
खिलाओ. पापा को दो, छोटे वाले भैया को दो.
थोड़ा सा, पापा को खिला दो,
कोई नहीं, ऐसे खिला दो ना इसी से.
हाँ
है कैसे?
चम्मच से खिला दो.
ये नहीं आ रहा है ना.
आइसक्रीम वाला है क्या?
हाँ
हम्म.
आइस केक खल्ला.
आदिराज को खिलाओ, आदिराज को,
आदि को तो मीठा बहुत पसंद है. खिला अब सबको दो, पकड़.
पापा को खिला दो थोड़ा सा.
बस येते लावू नको पोस्ट त्याला.
उसमें वो है मोबाइल निकालना
एक काम करो, उसको प्लेट में रख देना.
हम्म
वो
उसको ना
अंकल ने भी गिफ्ट लाया, अंकल को भी thank you बोलो.
हाँ उसने
Thank you.
और जिसने जिसने लाया बर्थडे के लिए आए सभी सभी को thank you बोलो.
बड़े सो जाओ बेटा, बड़े सो जाओ, बड़े सो जाओ.
Thank you Jayashree.
बैठ जाओ बच्चे, सब मिल जाएगी.
Thank you. Thank you, thank you.
ह्या हाताने घ्यायचं असतंय, तसं घ्यायचं नाही चपण्या हाताने.
बाळा राईट हँड घ्यायचं, एका साईडला ठेव की. हा असू दे.
आणि जेवढी जेवढी मोठे आहेत सगळ्यांच्या पाया पड.
हा उठा आता.
अंकल का तो गिफ्ट यहीं रखा हुआ है.
अंकल दे रहे.
अच्छा
लो सिया, तुम दे दो अंकल का गिफ्ट. क्या ना भैया, अंकल की तरफ से
खोलो.
ले लो भैया.
सिया दे दो, सिया दे देगी, सिया
अरे अरे भैया.
अरे वही ने वो अब दे दिया उसने, उसने दे दिया, उसने दे दिया.
दे दिया.
तर ना birthday celebration झालं आणि त्याच्यानंतर मग सगळ्या मुलांना आयुष्य फ्रेंड्स आणि आमच्या ब्लॉकमधले जेवढे होते ना तेवढ्या सगळ्यांना पावभाजी आणि केक वगैरे दिला.
काय करते? बर्थडे कसा झाला सांग?
आणि त्याच्यानंतर मग त्या दीदी पण आल्या तेव्हाच आणि मग त्यांना पण सगळ्यांना दिलं.
हं? खुश?
आणि झालं असं व्हिडिओ एकदा स्टॉप करून ट्रायपॉड तिकडच्या रूममध्ये नेऊन ठेवला मोबाईलसहितच आणि त्याच्यानंतर व्हिडिओ बनवायचं लक्षातच एवढी गडबड गडबड
आता ई व्ही एसचा उद्या पेपर आहे ना, पेपर कसा देणार? याद आहे का लर्न केलंस खरं?
एकदा केलं
झाली की पुढं मी व्हिडिओ शूट केला नाही, त्याबद्दल सॉरी.
हां हां असं काय येड्यागत करायला लागलायस?
आणि आता सगळ्यांचं जेवण खाऊन वगैरे सगळं झालेलं आहे आणि आता आयुष्य चाललंय
कधी करणार आहेस मग? आता दहा वाजले. सकाळी पाच वाजता उठणार?
बस मध्ये.
गिफ्ट पॅकिंग खोलायचं.
बसमध्ये तू थोडीच बुक घेऊन जाऊन देणार आहे तुला.
हाँ, give me.
काय नाही न्यायचं, फक्त डायरेक्ट टिफिन न्यायचं.
तर ना बघा बड्डे असला की पोरांना गिफ्टचं खूप हे असतं, कधी एकदा सगळे जात आहेत आणि कधी एकदा मी गिफ्ट खोलतोय असं होतं त्यांना, तर खूप एक्सायटेड
फर्स्ट गिफ्ट खोल. बसला खेळत तापत आवर, दहा वाजले त्या पटकन.
इसमें दो पेंसिल, एक शार्पनर और नीचे एक
असतात. तर असाच आयुष पण झाला आहे आणि आयुषने सगळे गिफ्ट आता खोलले. तर जास्त काही नव्हते ती, आम्ही म्हणजे तिघांनाच तसे सांगितलं होतं आणि
छान कॅडबरी दिए मेजर अंकल का ये.
और ना अरे सेम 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 हो जाता ये तुमने स्कूल में लेके रखो।
बाकी आमच्या ब्लॉकमधले जे आयुषचे फ्रेंड आहेत त्यांना सांगितलं होतं. तर त्यांनी तर सगळ्यांनी पैसे घे दिले आणि इकडे म्हणजे देतात शगुन म्हणून पैसेच देतात शक्यतो करून.
अब अब सिर्फ यही पहनता है। अब इतना बड़ा है, क्या है इसमें? क्या है?
आणि या तिघांचे तीन गिफ्ट, ज्या श्रुतीताई आहेत त्यांचं एक आणि या दोघांचं मेजर भैया आणि पाठक भैया एवढेच होते.
इसमें भी कुछ ऐसे नहीं है, पता नहीं क्या है, जब खोलेगा तभी पता चलेगा. वो बॉक्स में चिपका दे,
तर चला आता गिफ्ट ओपन करून बघतोय आयुष काय काय आहे ते.
बॉक्स के ऊपर रख दे ये.
तर चला ते आले आणि सगळ्यांना जेवण पण आवडलं, birthday celebration पण खूप छान झालं, अगदी शांत मस्तपैकी एन्जॉय केलं सगळ्यांनी. त्यामुळे हेच ह्यातच सगळं आलं ना.
तू फोन धर की सरळ, मी दाखवते.
वाव, हे मस्त आहे.
छान आहे.
कृष्णाने जाऊ.
लावायला पण पाठीमागं छान आहे. छान असंच आहे.
छान आहे हे. आता ही वाला.
आपल्याला घरात लावायचं.
हा, छान.
डिश सेट आहे रे, छान आहे की.
दिस अरे मी काय वापरू तिथं आता?
मस्त आहे. आता छान birthday celebration झाला. आता दहा वाजलेले, सगळे गेले. तर चला हा ब्लॉग मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching, bye bye. आदू कसं दिसतंय आमचं सांगा तेवढं कमेंट करून. बाय करा आदू, बाय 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 कर तिथं, बाय बाय कर, बाय बाय.